भांडण एकाचं आणि लाभ दुसऱ्याला ही म्हण आपल्याला माहीतच आहे. न्यायालयामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे प्रत्यय येतात, बऱ्याचशा गमती जमती असतात. आता एक माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो उपस्थित करण्यात आलेला होता. तो महत्त्वाचा मुद्दा नेमका काय आहे? वादीने माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल केला, माझे एखाद्या मिळकतीमध्ये हक्क आहेत म्हणून. ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केला त्यांना प्रतिवादी असं म्हणतात. तर ते आले, त्यांनी त्यांचं म्हणणं दिलं, त्यांनी दावा नाकारला. दाव्याचं कामकाज चालू असताना जे प्रतिवादी होते ते मयत झाले आणि ते प्रतिवादी मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसांना त्या दाव्याच्या कामी समाविष्ट करण्यात आलं. आता त्यांच्या वारसांमध्ये त्या प्रतिवादीचा वाद होता आणि वादीचा दावा राहिला वेगळीकडं आणि त्या प्रतिवादीच्या वारसा वारसांमधला जो वाद आहे तो वाद त्या केसमध्ये आला आणि त्या वारसांनी एकमेकांच्या विरुद्ध प्रतिदावा दाखल केला. आपल्याला माहीत आहे प्रतिदावा, ज्याला काउंटर क्लेम असं म्हटलं जातं, ज्याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर आठ रूल सहा एमध्ये आहे. तर या दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर आठ रूल रूल सहा एच्या तरतुदीच्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा याच महिन्यामध्ये एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे आणि प्रतिदावा कोणाला करता येईल आणि प्रतिदावा कधी करता येईल याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये. त्यामुळं वादी आता थोडे का होईना रिलॅक्स झाले असतील, नाहीतर प्रॉब्लेम असा येतो की वादी दावा दाखल करतो, प्रतिवादी त्यामध्ये हजर होतात, प्रतिवादी वादीच्या दाव्याला कैफियत म्हणजे त्यांचं म्हणणं देतात आणि म्हणण्यासोबत ते प्रतिदावा वादीविरुद्ध दाखल करू शकतात. परंतु प्रसंग असा येतो की प्रतिवादी हे आपसाआपसामध्येच काउंटर क्लेम दाखल करतात आणि वादीचा दावा राहिला बाजूला आणि त्या प्रतिवादीमधला आपसातला जो वाद आहे तो वादच जो आहे तो सुरू होऊन जातो. वादीचा दावा एकीकडं आणि प्रतिवादीचा प्रतिदावा एकमेकांच्या विरुद्ध केलेला तर तो वेगळीकडे राहतो आणि दावा बाजूला राहून त्या प्रतिदाव्यातल्याच गोष्टी, त्याचं प्रोसिजर, त्याचं एकमेकांना म्हणणं आणि त्याच्यामध्ये पुरावा हे सगळं सुरू होतं. ही सगळी गुंतागुंत जी आहे ही वाढत जाते, ज्यामुळं केस चालण्यास विलंब होतो. तर या प्रश्नाचं उत्तर देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि ज्याचं हेडनोटच असा आहे की order eight rule six A civil procedure code, म्हणजे दिवाणी प्रक्रिया संहितेचे ऑर्डर आठ रूल सहा ए प्रमाणेचा हा न्यायनिर्णय त्या कलमाच्या विश्लेषण करतानाचा आहे, ज्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की counter claim cannot be made solely against a co defendant. सहप्रतिवादीच्या विरुद्ध जो प्रतिदावा आहे फक्त सहप्रतिवादीच्या विरुद्ध, तर अशा प्रकारचा प्रतिदावा कायद्याने चालणार नाही. अशी ही हेड नोट आहे केसची. आणि याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हणत असताना the court was hearing the civil appeal. कशाची केस होती? हे सिव्हिल अपील होतं against the judgment of Gujarat High Court which had permitted one of the defendant to amend his written statement and file a counterclaim against the co-defendant in a suit seeking a declaration and injunction concerning the family property dispute. आता याच्यामध्ये काय झालेलं होतं की एक अपील जे आहे गुजरात उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं होतं. त्याची केसची फॅक्ट अशी होती की माननीय गुजरात उच्च न्यायालयाने जे अपील होतं ते मंजूर केलेले होतं. मागणी काय मागणी होती की त्या मूळ दाव्यातील जे एक प्रतिवादी होते तर त्या एका प्रतिवादीला त्यांची कैफियत दुरुस्त करून दुरुस्त करण्यास आणि त्यांचा प्रतिदावा दाखल करण्यास परवानगी दिलेली होती. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे की तो प्रतिदावा त्या दाव्यातल्या एका सहप्रतिवादी विरुद्ध होता, म्हणजे not against the plaintiff. What is the proviso? कायदा काय सांगतो की defendant can file the counter claim to the suit of the plaintiff. वादीच्या विरुद्ध वादीच्या दाव्याला प्रतिवादी हे आपला हक्क सांगण्यासाठी किंवा काही मेहरबान कोर्टाकडून आदेश मिळवण्यासाठी प्रतिदावा करू शकतात. या केसमध्ये एका प्रतिवादीनं दुसऱ्या प्रतिवादीच्या विरुद्ध प्रतिदावा दाखल केलेला होता आणि त्याला माननीय गुजरात उच्च न्यायालयाने जी आहे ती परवानगी दिलेली होती. File counter claim against the co defendant in a suit, म्हणजे एक प्रतिदावा दाखल केला ज्याच्यामध्ये त्यांची मागणी अशी होती दुसऱ्या प्रतिवादी विरुद्धच की ते त्या मिळकतीचे मालक आहेत आणि त्यांना मनाई मनाईचा आदेश त्या जो दुसरे प्रतिवादी होते त्यांच्या विरुद्ध देण्यात यावा. त्याच्यामध्ये न्यायनिर्णय देताना माननीय कोर्टाने असं म्हटलंय, the relief of specific performance as sought to be raised by defendant number two cannot be set up by way of counter claim since the same is not directed against the appellant plaintiff. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी म्हटलेली आहे की जी मागणी प्रतिदाव्यामध्ये करण्यात आलेली आहे ती वादी विरुद्ध नाही, ती मागणी प्रतिदाव्यात दा मूळ दाव्यातील प्रतिवादी विरुद्धच आहे. जे एक प्रतिवादी दुसऱ्या प्रतिवादी विरुद्ध जो आहे तो मागणी करत आहे, but is instead directed solely against the co-defendant. In view of this, the defendant number two is held to be disentitled to raise the prayer of specific performance by way of counterclaim. This is simply not permissible.
तर याला परवानगी देता येणार नाही. And this position is no more res integra in view of the decision of this court in Rohit Singh supra. एक दुसरी माननीय सर्वोच्च न्यायालयाची केस होती, रोहित सिंग त्या पार्टीचं नाव होतं. त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच सांगितलेलं होतं की एक प्रतिवादी दुसऱ्या प्रतिवादीच्या विरुद्ध जो आहे तो प्रतिदावा दाखल करू शकत नाही. प्रतिदावा हा वादीच्या दाव्याच्या विरुद्ध वादीविरुद्ध करता येईल. आणि त्या केसचं जे बॅकग्राऊंड होतं, शॉर्ट हिस्ट्री जी आहे त्याची, तर ॲपेलंट जे आहेत त्यांनी एक दावा दाखल केलेला होता. माननीय सर्वोच्च न्यायालयामधले जे ॲपेलंट होते तर त्यांनी माननीय प्रथम कोर्टामध्ये एक दावा दाखल केलेला होता अहमदाबाद येथील, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं जाहीर करून मागितलं होतं की जे सिस्टर इन लॉ होत्या, म्हणजे ज्या डिफेंडंट नंबर वन होत्या, की त्यांना त्यामध्ये कोणत्याही फॅमिली प्रॉपर्टीमध्ये त्यांना कोणतेही राईट्स नाहीत आणि to annul an agreement of sale in favour of the defendant number two, की जे प्रतिवादी नंबर एक होते त्यांनी प्रतिवादी नंबर दोनला साठेखत करून दिलेलं होतं, तर प्रतिवादी नंबर एकला नंबर दोन यांना साठेखत करून देण्याचा कोणताही हक्क नाही, अशा स्वरूपाचं जे आहे मीच त्या मिळकतीचा मालक आहे म्हणून दावा दाखल केला होता या मूळवादीने. During the proceeding the defendant number one passed away. जे एक नंबर प्रतिवादी होते ज्यांनी साठेखत करून दिलेलं होतं ते मयत झाले. And the Nazir of the city civil court was appointed as substitute. जो नाझर होते, जे नाझर म्हटलेलं आहे, I am sorry, तर नाझर जे आहेत ते नाझर यांना त्या मैताचे काम पाहण्यासाठी नेमणूक करण्यात आलेली होती. सेव्हरल इयर्स लॅटर, अनेक वर्षानंतर जे दोन नंबर प्रतिवादी होते ज्यांनी हे केलं म्हणजे साठेखत करून घेतलेलं होतं, तर त्यांनी एक अर्ज दिला की जी कैफियत दिलेली होती त्या कैफियतमध्ये दुरुस्ती संदर्भामध्ये आणि प्रतिदावा, आणि त्यांनी त्या प्रतिदाव्यामध्ये अशी मागणी केलेली होती की त्या साठेखतावरून करारपूर्ती होऊन मिळावी आणि त्यासोबतच त्यांनी वाटपाची सुद्धा जी आहे ती मागणी केलेली होती. जे प्रथम कोर्ट होते त्यांनी जे आहे ते अर्ज जो आहे तो दुरुस्तीचा आणि काउंटर क्लेमचा नामंजूर केला आणि त्यांनी अर्ज नामंजूर करताना असं म्हटलेलं होतं की जो क्लेम आहे तो को डिफेंडंट जे आहेत, ज्याच्यातील प्रतिवादी नंबर एक होते, त्यांच्या विरुद्ध कायद्याने चालू शकत नाही, यासोबतच तो मुदतीच्या बाहेर आहे. केस जेव्हा माननीय गुजरात उच्च न्यायालयामध्ये गेली त्यावेळी माननीय गुजरात उच्च न्यायालयाने तो कैफियत दुरुस्तीचा अर्ज आणि मंजूर केला आणि जो काउंटर क्लेम होता तो काउंटर क्लेमसुद्धा मंजूर केला. आणि त्याच्याविरुद्ध जेव्हा हे वादी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आले त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये असं म्हटलेलं आहे की while drawing a clear distinction between a nature of claim in the case and the court ruled that a counterclaim for the specific performance against co-defendant could not be equated with the plaintiff's declaratory relief. वादीने मागणी केलेल्या रिलीफशी या प्रतिवादीने मागणी केलेल्या रिलीफचा काही संबंध नाही. आणि दुसरी गोष्ट अशी म्हटलेली आहे की the court stated enquiry and trial arising out of a claim enforced and agreement to sell is equality. आणि त्याच्या पुढे म्हटलेलं आहे की different from the claim of the plaintiff seeking a declaratory decree against the defendant. The civil remedy that the appellant seeks, that is the declaration of his sister-in-law, has no manner of right to alienate the property and therefore to annul the sale is very different from the attempted civil remedy through counterclaim for specific performance against a co-defendant. आता याच्यामध्ये आपण सुटसुटीतपणे साध्या शब्दामध्ये पाहूया की तीन लोक आहेत. एक आहे वादी, प्रतिवादी नंबर एक आहेत ते दुसरे व्यक्ती, प्रतिवादी नंबर तीन आहेत ते तिसरे व्यक्ती. एक मिळकत आहे. वादीचं म्हणणं असं आहे की या मिळकतीवर प्रतिवादी नंबर एकचा काहीही संबंध नाही, त्यांना त्यामध्ये कोणताही हक्क नाही. प्रतिवादी नंबर एक यांनी जी मिळकत होती त्या दाव्यातील ती मिळकत प्रतिवादी नंबर दोनला म्हणजे तिसऱ्या व्यक्तीला साठेखत करून दिली. प्रतिवादी नंबर एक मयत झाले. प्रतिवादी नंबर एक मयत झाल्यानंतर जे प्रतिवादी नंबर दोन होते, ज्यांनी साठेखत लिहून घेतलं होतं, त्यांनी कैफियतमध्ये स्वतःच्या दुरुस्ती केली, त्यासोबतच एक प्रतिदावा दाखल केला आणि त्या प्रतिदाव्यामध्ये अशी मागणी केली की प्रतिवादी नंबर एक जे आहेत ते यांनी मला खरेदीखत करून द्यावं, कारण प्रतिवादी नंबर एकच्या वारसांनी मला खरेदीखत करून द्यावं, कारण प्रतिवादी नंबर एकनी मला जे आहे ते साठेखत करून दिलेलं होतं. आता मित्रांनो, वादीचं म्हणणं आहे की मी मिळकतीचा मी मालक आहे, प्रतिवादी नंबर एकचा त्याच्यामध्ये काही संबंध नाही. प्रतिवादी दोननी साठेखत करून दिलं प्रतिवादी नंबर एकनी प्रतिवादी नंबर दोनला, आणि प्रतिवादी दोन प्रतिवादी नंबर एकच्या विरुद्ध मागणी करतायत प्रतिदावा करून की मला या माझ्या साठेखताप्रमाणे खरेदीखत करून मिळावं. याच्यामध्ये वादीचा काही संबंध नाही. वादीचा एक केस वेगळी झाली, प्रतिवादीची एक केस वेगळी झाली, प्रतिवादी नंबर दोनची केस वेगळी झाली. त्यामुळं माननीय कोर्टाने असं म्हटलंय की हा काउंटर क्लेम प्रतिदावा हा वादीच्या दाव्याशी निगडीत नाही, वादीने दाव्यामध्ये ज्या मागण्या केल्या त्याच्याशी निगडीत नाही.
तो प्रतिदावा हा प्रतिवादी नंबर एक विरुद्ध केलेला आहे, त्यांच्या वारसाविरुद्ध केलेला आहे, त्यामुळे तो जो आहे तो कायद्याने चालू शकत नाही अशा स्वरूपाचा. आणि दुसरा सुद्धा यामध्ये एक महत्त्वाचा असा मुद्दा जो आहे की काउंटर क्लेम कधी दाखल करावा या संदर्भात, तर त्याबद्दल सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये म्हटलेलं आहे की काउंटर क्लेम जो आहे तो इश्यूज जे आहेत ते काढण्याच्या पूर्वी जो आहे तो दाखल करण्यात यावा असं सुद्धा यामध्ये म्हटलेलं आहे. केसचं जे टायटल आहे ते राजुल मनोज शहा उर्फ राजेश्वरी रसिकलाल सेठ, राजुल मनोज मनोज शहा उर्फ राजेश्वरी रसिकलाल सेठ विरुद्ध किराणाभाई शाकराभाई पटेल, किराणाभाई शाकराभाई पटेल व इतर. आणि हा जो आहे तो महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय या गोष्टीसाठी आहे की जर तुम्हाला काउंटर क्लेम करायचा असेल, प्रतिदावा करायचा असेल, याचं सिव्हिल अपील नंबर जो आहे तो दो म्हणजे दोन हजार पंचवीसचं हे अपील आहे, arising out of S L P number छप्पन पस्तीस असं दोन हजार तेवीसचं हे एस एल पी होतं, स्पेशल लिव्ह पिटिशन. आणि याच्यामध्ये जे आहे तो न्यायनिर्णय जो दिलेला आहे त्याची तारीख आहे त्या न्यायनिर्णयाची बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर हा न्यायनिर्णय यासाठी महत्त्वाचा आहे की तुम्ही जर का प्रतिदावा करणार असाल दाव्यामध्ये तर तो प्रतिदावा हा वादीच्या क्लेमच्या विरुद्ध करता येतो, ना की प्रतिवादी प्रतिवादीच्या विरुद्ध आपसात प्रतिदावा दाखल करू शकतात. अपेक्षा करतो की ही माहिती जी आहे ती आपल्याला समजली असेल. माहिती समजल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. यूट्यूबवर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर बटन दिसलं कलरचं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. धन्यवाद.